शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. केंद्रसरकारकडून पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप. पाहूया संपूर्ण बातमी. राज्यात ऑगस्ट महिन्यात पावसाने दडी मारल्यानंतर खरीपातील बहुतांश पिकांना फटका बसला होता. पंचवीस टक्के अग्रिम ॲडव्हान्स नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली. मात्र तब्बल चार महिन्यानंतर केंद्र सरकारने पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात धोरण निश्चित केले आहे. राज्यातील चोवीस जिल्ह्यांमधील पन्नास लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सदुसष्ट शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के अग्रिमचा लाभ होणार असून मार्च एंडपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्याच्या सूचना केंद्र सरकारकडून पीक विमा कंपन्यांना दिल्या आहेत. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर देशात होऊ घातलेल्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी ही केंद्र सरकारची खेळी आहे असंही बोललं जात आहे. मात्र काही का असेना, शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार यात शेतकरी वर्ग समाधानी आहे. शेतकऱ्यांसाठी ही होती सर्वात मोठी बातमी. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.